नमस्कार मित्रांनो, तर आपण शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आपले काही पक्षी काढले होते. ही जे तुम्हाला पक्षी दिसत होते तिने पिल्ले काढले होते, तिने अंडे दिले होते 18. त्याच्यापैकी आम्ही तर 4 म्हणजे अंडे असेच आम्ही खराब केला होता. तर आपण तिच्याखाली आपण ठेवले होते 14 अंडे. 14 अंड्यापैकी तिने 14 पण पिल्ले काढले होते. पण आमची गलती काही झाली की आम्हाला माहिती नव्हतं की बाबा आज किंवा म्हणजे कालच तिनं पिल्ले काढला, तर आम्हाला माहिती नाही झालं. तर आम्ही काय केलं, 14 पण पिल्ले काढले नव्हते काल, काल 10 काढले असतील पिल्ले आणि आज बाकीचे काढले. तर काय झालं त्याच्यामध्ये जे सालपट होते अंड्यांचे, त्याला आम्ही टोकरे म्हणतो किंवा कोणी काही म्हणतात कवर नाही का, अंड्याचे जे वरचे पांढरावाला कवर असते ते तिथंच राहून गेले. आम्ही काही ते कवर काढले नव्हते. आणि त्याचं कारण असं झालं की जे कवर होते किंवा सालपटे होते ते त्या पक्ष्यांना म्हणजे गळून ते मरण पावले. तर तिथून आपले 6 पक्षी मरण पावले आणि राहिले 8. तर आम्ही ही पक्षी, हा जो पक्षी आहे याला आम्ही बसवलं होतं या पिप्यामध्ये. बघा, याला तेलाचा डब्बा म्हणतात किंवा काही म्हणतात, आम्ही याला पिपा म्हणतो. या पिप्यामध्ये आम्ही टाकला होता कोंडा, म्हणजे आपण धानाचा भुसा म्हणून घेऊ त्याला. त्याच्यामध्ये आम्ही आणखी काही टाकतो म्हणजे त्यांना ते पिसवा वगैरे होऊ नये, पिस्या म्हणतो ना आपण, ते नाही झाले पाहिजेत म्हणून आम्ही दुसरे काही टाकून ते तुम्हाला कमेंटमध्ये विचारा तुम्ही, आम्ही ते तुम्हाला सांगून देऊ. तर या पक्ष्याने जसे 14 पिल्ले काढले होते, 6 मरण पावले, राहिले 8. तुम्हाला पिल्ले पण दाखवून देतो. हे बघा, हे 8च पिल्ले राहून गेले आहेत, बाकीचे मरून गेले. कारण हा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे की तुम्ही जेव्हा कोंबडी अंडे काढेल तेव्हा तुम्ही त्या एक लक्षात ठेवा की ती कोंबडी केव्हा म्हणजे अंड्यांवर बसली. आणि तसे 21 दिवस नाही पण 20-21 दिवसातच ते फोडते, पण 19व्या दिवशीपासून तुम्ही लक्ष ठेवणे चालू कराल. त्याचं कारण म्हणजे ते सालपटं असतात ते केव्हा केव्हा गळून मरून जातात किंवा पक्षी हालचाल करत असतील तर पायाखाली दबून पण मरून जाते आणि तेव्हा तिला महसूस पण नव्हत किंवा म्हणजे अहसासही नव्हत की बाबा आपल्याखाली पक्षाचं म्हणजे आपलंच पिल्लू आहे की काय आहे, तो गुदमरून मरून जाते किंवा श्वास घेण्यात त्रास होते म्हणून मरून जाते. आणि आता हा कोंडा टाकण्याचं कारण म्हणजे पिसवा, केव्हा केव्हा पिसवा पण येऊन जाते, आपण त्याला पिस्या म्हणतो. तर त्याच्यावर काही उपाय असतात ते पण आम्ही तुम्हाला सांगू. तुम्ही कमेंटमध्ये विचारून घ्या. असं म्हणजे आम्हाला सेपरेट असं व्हिडिओ बनवला नाही पाहिजे आम्ही. बघा, तुम्ही विचारा, आम्ही विचारल्यानंतर बनवण्याचा प्रयत्न करू, आम्हाला प्रोत्साहन मिळेल ना आणखी, म्हणून तुम्ही आम्हाला विचारून बघा. तसं काही अडचण आल्यास आम्हाला सांगू शकता. तर मित्रांनो, तुम्ही आम्हाला सपोर्ट करत आहे याच्याबद्दल धन्यवाद. आणि आपण पुढच्या व्हिडिओमध्ये काय पाहिजेत ते तुम्ही आम्हाला सांगू शकता. तर धन्यवाद मित्रांनो.